अमेरिकेत ट्रम्प प्रशासनानं अवैध घुसखोरांच्या प्रत्यार्पणाचा धडाकाच लावलाय. त्यात काही भारतीयांचाही समावेश आहे. हे भारतीय अवैधरित्या अमेरिकेमध्ये राहत होते. अमेरिकेत अवैध मार्गाने गेलेले आणि कोणत्याही कागदपत्रांशिवाय राहणाऱ्या अशा 104 भारतीयांना अमेरिकेनं भारतात धाडलंय. पाहुयात भारतीयांच्या प्रत्यार्पणाचा हा रिपोर्ट.
अमेरिकी सैन्याचं विमान आज 104 भारतीयांना घेऊन पंजाबमधील अमृतसर विमानतळावर दाखल झालं. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या अवैध घुसखोरांविरोधातल्या मोहिमेअंतर्गत या भारतीयांना परत पाठवण्यात आलंय. मंगळवारी टेक्सासमधून C-17 या लष्करी विमानानं या भारतीयांना घेऊन उड्डाण केलं होतं. NDTV मराठीला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या 104 पैकी प्रत्येक भारतीयाची ओळख आणि माहिती तपासूनच त्यांना परत पाठवण्यात आलंय. आता त्यांचा ताबा केंद्र सरकारकडे देण्यात आलाय. भारतीयांना घेऊन येणारं हे पहिलंच अमेरिकी विमान होतं. या 104 जणांमध्ये 79 पुरुष, 25 महिला आणि 13 मुलांचा समावेश आहे. यातील बहुतांश नागरिक पंजाबमधून आहेत, तर 33 जण गुजरातचे रहिवासी आहेत. हे सारे जण डंकी रूटनं किंवा अन्य मार्गांनी अमेरिकेत पोहोचले होते. त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्र नव्हती. त्यांना आता भारतात परत पाठवण्यात आलंय. भारतीयांच्या प्रत्यार्पणाचा हा पहिला टप्पा आज पार पडला. पुढच्याच आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावर जात आहेत. ट्रम्प यांनी सत्ता हाती घेतल्यानंतर आणि नवीन वर्षातला पंतप्रधानांचा हा पहिलाच अमेरिका दौरा आहे. अमेरिकेत अवैधपणे राहणाऱ्या भारतीय स्थलांतरितांबाबत ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फोनवरून चर्चा केली होती. तर भारतीय परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनीही भारत सरकारची याबाबतची भूमिका याआधीच स्पष्ट केली आहे. केवळ अमेरिकेतच नव्हे तर इतर देशांतही अवैधपणे राहणाऱ्या भारतीयांना परत देशात घेण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तसंच अशा प्रकारच्या अनधिकृत स्थलांतराविरोधातही असल्याचं जयशंकर यांनी म्हटलंय. हे स्थलांतर बऱ्याचदा काही गुन्हेगारांकडून झालेलं असतं, कधी कधी ते संघटित गुन्हेगारीच्या स्वरूपात असतं असं मतही त्यांनी व्यक्त केलं. त्यामुळे आता अमेरिकेतून येणाऱ्या भारतीयांच्या जथ्थ्यामध्ये काही गुन्हेगार असल्यास त्यांना भारतात आणल्यावर अटक केली जाणार आहे. तर जे निर्दोष आहेत किंवा जे केवळ नोकरीच्या शोधात तिथं गेले होते त्यांना त्यांच्या त्यांच्या गावी किंवा शहरी पाठवलं जाणार आहे. केवळ अमेरिकेतच नव्हे तर इतर कोणत्याही देशात भारतीय अवैधपणे राहत असतील, त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्र नसतील तर त्यांना परत आणण्यासाठी भारत सरकार सकारात्मक आहे. मात्र आमच्याकडे असलेल्या कागदपत्रांप्रमाणे त्यांची ओळख पटली पाहिजे आणि ते खरोखरच भारतीय असले पाहिजेत. त्यांची भारतीय म्हणून पूर्ण ओळख पटल्यानंतरच आम्ही त्यांचं भारतात परतणं स्वीकारू असं भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्ट केलंय.
एका रिपोर्टनुसार अमेरिकेत जवळपास 18,000 भारतीय अवैधपणे किंवा कोणत्याही कागदपत्रांशिवाय राहत आहेत. त्यांच्या प्रत्यार्पणाचा पहिला टप्पा मंगळवार आणि बुधवारी पार पडला. पुढील काही दिवसांत उर्वरित नागरिकांना परत पाठवलं जाईल. अमेरिकेत अवैधपणे राहणाऱ्या प्रत्येकाला शोधून त्यांना अमेरिकेच्या विमानानं परत त्यांच्या मायदेशी पाठवलं जाईल. हे देशाच्या इतिहासातील सर्वाधिक मोठं प्रत्यार्पण असेल, असं ट्रम्प यांनी म्हटलं होतं. या अवैध घुसखोरांमुळे अमेरिकेत गुन्हेगारी, ड्रग्ज तस्करी वाढल्याचा दावा ट्रम्प यांनी केला होता. 20 जानेवारीला त्यांनी शपथ घेताच प्रत्यार्पणाच्या मोहिमेनं वेग घेतलाय. अमेरिकेनं जवळपास 15 लाख अवैध स्थलांतरितांची यादी तयार केली आहे. 11 दिवसांतच अशा 25,000 अवैध स्थलांतरितांना ताब्यातही घेण्यात आलंय. यात 1700 भारतीयांचा समावेश असल्याची माहिती आहे. तर इतर स्थलांतरितांमध्ये Mexico, Canada, Guatemala, Peru, Honduras इथून आलेल्या स्थलांतरितांना त्यांच्या त्यांच्या मायदेशी किंवा अमेरिकेच्या सीमेबाहेर पाठवण्यात आलंय. व्हाईट हाऊसनंही याआधी केलेल्या प्रत्यार्पणांमध्ये काही दहशतवादी आणि काही टोळ्यांच्या म्होरक्यांनाही परत पाठवल्याचं सांगितलंय. त्याप्रमाणे सध्या अमेरिकेत जोरदार शोध मोहीम राबवून अवैध नागरिकांना पकडलं जात आहे. Bureau report, NDTV Marathi.